प्रवाह विरुद्ध जात चळवळीशी नाळ जोडत समाजातील वंचित घटकांसाठी त्यांची माय म्हणून काम करणाऱ्या प्रकाश आंबेडकर यांची गेली तीस वर्ष खंबीरपणे साथ देणाऱ्या, वंचित बहुजन महिला आघाडीची मोट बांधणाऱ्या, मूळच्या मायदेव असणाऱ्या, ब्राह्मण कुटुंबातून येणाऱ्या आणि लग्नानंतर आंबेडकर झालेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नातसून प्राध्यापक अंजली मायदेव यांचा प्रवास आजच्या कारभारीण या BAKHARLiveच्या खास सिरीजच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. राजकीय नेत्यांच्या पत्नीचं आयुष्य, त्यांचा प्रवास, त्यांचं राजकीय कुटुंबात रुळणं, कुठल्याही परिस्थितीत आपल्या पतीसोबत खंबीरपणे उभं राहणं, या सगळ्यांचा वेध आम्ही कारभारीण या सिरीज मधून घेतोय. या आधीचे भाग जर तुम्ही पाहिले नसतील तर आमच्या BAKHARLiveच्या कारभारीण या प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही ते नक्की बघा आणि अजूनही जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. आता वळूयात Anjali Ambedkar यांच्या प्रवासाकडे. पूर्वाश्रमीचा भारिप बहुजन महासंघ ते आत्ताचा वंचित बहुजन आघाडी हा प्रकाश आंबेडकरांचा पक्ष. गेल्या पाच वर्षात वंचित बहुजन आघाडीनं राज्याच्या राजकीय क्षितिजावर एक नवी ताकद निर्माण केली. आकड्यांच्या खेळात वंचितला फारसं यश मिळालं नसलं तरी वंचितनं महाराष्ट्रातील प्रस्थापित पक्षांना आपली दखल घ्यायला मात्र भाग पाडलं. होणाऱ्या प्रत्येक निवडणुकांमध्ये वंचित हा निर्णायक ठरतो आणि त्यामुळेच माध्यमातून या पक्षाची चर्चा होते. युती आघाड्यांच्या समीकरणात या पक्षाला विशेष स्थान दिलं जातं. प्रकाश आंबेडकरांवर स्पष्ट आरोप करायलाही काहीसे राजकीय नेते घाबरतात, कारण वंचित सारखा एक मोठा वर्ग त्यांच्या पाठीशी आहे असं राजकीय वर्तुळात बोललं जातं. आणि याच पक्षाची धुरा ज्यांच्या हातात आहे त्या प्रकाश आंबेडकरांच्या जोडीदार असणाऱ्या आणि वंचितच्या महिला आघाडीची मोट बांधणाऱ्या, महिला आघाडी सशक्त करणाऱ्या वंचितच्या पहिल्या फळीतल्या नेत्या अंजली मायदेव यांच्याबद्दल आज आपण बोलतोय. Anjali Ambedkar या चळवळीतून आलेल्या कार्यकर्त्या आहेत. त्यांचं शिक्षण पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयात झालंय, तर उच्च शिक्षण त्यांनी Tata Institute of Social Study इथून पूर्ण केलंय. महाविद्यालयीन जीवनापासूनच त्या चळवळीशी सक्रिय होत्या. चळवळीमुळे त्यांची आणि प्रकाश आंबेडकरांची ओळख झाली आणि त्यांच्या आयुष्यात प्रकाश आंबेडकर आले. प्रकाश आंबेडकर आणि अंजली मायदेव यांची लव्ह स्टोरी ही तितकीच समर्पक आहे.
एका मुलाखतीत अंजली सांगतात, कार्यकर्त्यांमुळे आणि मित्रपरिवारामुळेच आमचा प्रेमविवाह झाला. साहेब म्हणजेच प्रकाश आंबेडकर हे कायमच माणसांच्या घोळक्यात असायचे, त्यामुळे आम्हाला एकांत मिळायचा नाही. त्यावेळी मी जळगावला नोकरी करत होते. मग एखाद्या वेळी रेल्वेत आम्ही प्रवासादरम्यान एकमेकांना भेटत असू आणि मिळेल तेवढा वेळ एकत्र घालवत असू, अशी आठवण Anjali Ambedkar यांनी एका मुलाखतीत सांगितली आहे. प्रकाश आंबेडकर आणि Anjali Ambedkar यांनी आजवर एकही शर्मिला टागोरांचा सिनेमा चुकवला नाही, याची कबुली अंजली यांनी दिली आहे. अंजली आणि प्रकाश आंबेडकर यांचं एकोणीसशे त्र्याण्णव ला लग्न झालं. चळवळीची पार्श्वभूमी असल्यामुळे ब्राह्मण कुटुंबात येऊन त्यांनी आंबेडकरांसोबत लग्न केलं आणि लग्नानंतर तीनच वर्षात त्या आपल्या पतीला साथ देण्यासाठी राजकारणाच्या रिंगणात आल्या. एकोणीसशे शहाण्णव पासून त्या प्रचारात सक्रिय झाल्या. अंजली या कामानिमित्त पुण्यात असतात, मात्र निवडणुका लागल्या की वंचितची कर्मभूमी असणाऱ्या अकोला शहरात त्या तळ ठोकून असतात. आपल्या कामाच्या माध्यमातून आणि संवादातून त्यांनी अकोला शहरात वंचितच्या महिला आघाडीची सशक्त मोट बांधली आहे. प्रकाश आंबेडकरांच्या आणि एकूणच वंचितच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. निवडणुकांच्या काळामध्ये अकोल्यातील त्यांच्या घरी कार्यकर्त्यांची ये-जाय असते, मोठा राबता असतो. तो सगळा व्याप एक हाती सांभाळत, कार्यकर्त्यांना सांभाळत, त्यांना काय हवं नको ते पाहणं, त्यांना सोबत घेणं, हे सगळं त्या लीलया सांभाळतात. वंचितची माय म्हणून त्यांना कार्यकर्ते संबोधतात. हे सगळं तर आहेच, पण दुसरीकडे वेगवेगळ्या प्रचार सभा घेणं, वंचितच्या पहिल्या फळीतील नेत्यांची भूमिका बजावत पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत सहभागी होणं, पक्षाचा जाहीरनामा सर्वसमावेशक कसा राहील यासाठी प्रयत्न करणं, या सगळ्या भूमिकाही आपण लीलया बजावतो असं अंजली मायदेव सांगतात. या निवडणुकांच्या काळात प्रकाश आंबेडकर ज्यावेळी सकाळी सात वाजता प्रचारासाठी बाहेर पडतात त्यावेळी त्यांच्या सोबत जेवणाचा घरचा डबाही असतो, हे आवर्जून अंजली सांगतात. याच वेळी एक बायको म्हणून प्रकाश आंबेडकरांच्या आरोग्याची काळजीही त्यावेळी त्या घेताना दिसतात. वंचित घटकातील महिला महाराष्ट्राची मुख्यमंत्री व्हावी हेच माझं स्वप्न आहे असंही त्या सांगतात. समाजसेवेचा पिंड असल्यानं महिलांचे प्रश्न, त्यांच्या समस्या यांची जाण असल्यानं अंजली या महिला वर्गामध्ये लोकप्रिय ठरतात. तर दुसरीकडे टूथपेस्टची कॅप का लावली नाही ते वंचित संदर्भातल्या एखाद्या मोठ्या निर्णयावरून देखील आमच्यात खटके उडतात. कुठल्याही नवरा बायकोत भांडण व्हायला जे छोटं कारण पुरतं ते कारणही आम्हाला भांडणासाठी पुरतं असं त्या हसत हसत सांगतात. Anjali Ambedkar आणि प्रकाश आंबेडकर या दाम्पत्याला सुजात आंबेडकर हा एक मुलगा आहे आणि सुजात देखील राजकारणामध्ये सक्रिय आहे. तोही वेगवेगळ्या वक्तव्यांमुळे कायमच चर्चेत असतो.
चळवळीतून आलेल्या समाजसेवेचं अंग असणाऱ्या आणि वंचित बहुजन समाजासाठी कार्यरत असणाऱ्या Anjali Ambedkar या माध्यमांसमोर फारशा कधी येत नाहीत. मात्र एक पत्नी म्हणून आणि वंचितच्या पहिल्या फळीतल्या नेत्या म्हणून प्रकाश आंबेडकरांच्या प्रत्येक निर्णय प्रक्रियेत त्या खंबीरपणे उभ्या असतात. वंचितांची माय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Anjali Ambedkar या महाराष्ट्रातल्या राजकारणात आपलं एक वेगळं नाव आणि आपली एक वेगळी ओळख टिकवून आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी कुठल्या कारभारणीची गोष्ट, तिचा प्रवास तुम्हाला ऐकायला आवडेल तोही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.